नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. आजचा विषय आहे विसरलेले भारतरत्न. हो, विसरलेलेच भारतरत्न. डॉक्टर धोंडो केशव कर्वे विधवा स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केले जेव्हा समाज त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभं करत होता. पण माहीत आहे का, ते ज्या दापोलीतून होते तेथूनच अजून दोन भारतरत्न झाले. डॉक्टर पांडुरंग वामन काणे, धर्मशास्त्राचा इतिहास पाच खंडांमध्ये आणि भारतीय कायदा आणि तत्त्वज्ञानाचे मूळ उलगडून त्यांनी दाखवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार, तीन भारतरत्नासह त्याच तोडीची कामगिरी करणाऱ्या महापुरुष लोकमान्य टिळक, साने गुरुजी, कवी केशवसुत, सुप्रसिद्ध साहित्यिक श्री ना पेंडसे, गोनी दांडेकर अशा कितीतरी दिग्गजांचे गाव दापोली परिसर. हे तुम्ही पण विसरलात ना? महान माणसं गौरव मागत नाहीत, पण आपण त्यांना विसरू नये हे आपण मान्य करणार का? तुमचं मत काय? कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.